ठेवा. आणि दादांनी एक गोष्ट सांगितली होती राजे तुम्हाला की दोन्ही पक्ष एक होणार आहेत. 5 तारखेला मतदान आहे आणि 8 तारखेला किमान घोषणा होईल की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एक होणार आहेत. पवार साहेब आपले आदरणीय आहेत, श्रद्धेय आहेत. ज्या ज्या काही चुका झाल्या त्या सगळ्या आता चर्चा झालेली आहे. आपण सगळेजण मिळून 8 ते 10 तारखेच्या आत आपण दोन्ही पक्षाच्या विलिनीकरणाचं पुन्हा एकदा जाहीर करू आणि कामाला लागू. म्हणून जे पवार साहेबाच्या झेंड्याखाली काम करणारे, तुतारी चिन्हाखाली काम करणारे आहेत आणि घड्याळाचे आहेत, आपल्या दोघांनाही मिळून एक व्हायचंय. पुन्हा ही दोघांनी मिळून एक होऊन तीच शिवशाहू फुले आंबेडकरांचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये करायचंय. आणि अल्पसंख्याक असतील, दलित असेल, मराठा समाज असेल किंवा जे जे काही श्रम करणारा श्रमजीवी मतदार असेल, जनता असेल, त्याच्यासाठी आपल्याला काम करायचे. अहोरात्र काम करणारा माणूस आपल्यातून निघून गेला, मिनिटा मिनिटाला सेकंदा सेकंदाला जपणारा माणूस आपल्यातून निघून गेलेला आहे. म्हणून आपण एकमेकाला भेटताना आता विकासाचंच बोलू आणि काम करू. आपला विकास, आपल्या जनतेचा विकास, शेतकऱ्याचा विकास कसा होईल हे सगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्या हृदयात ठेवावं आणि दादाकडे बघून पुन्हा काम करू, पुन्हा पक्ष उभा करू. आणि दादांना जिथं असतील तिथं वाटलं पाहिजे की मी ज्यांच्यावर प्रेम केलं, ज्यांना शब्द दिला, ते माझ्यासाठी पुन्हा पुन्हा धावून येत आहेत, काम करत आहेत. थांबतो. ओम शांती.